गुरूपौर्णिमा म्हणजे काय? गुरूपौर्णिमा ही हिंदू संस्कृतीतील एक पवित्र आणि महत्त्वपूर्ण सण आहे. ही श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला, पूर्ण चंद्राच्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी गुरु म्हणजेच शिक्षक, मार्गदर्शक, आई-वडील, आध्यात्मिक गुरु यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरुपौर्णिमेचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व. वेदव्यास जयंती. या दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला होता. त्यांनी वेदांचे वर्गीकरण केले, महाभारत ग्रंथाची रचना केली. त्यामुळे याला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. शिष्यगुरू परंपरेचा सन्मान. भारतीय परंपरेत गुरुला देवापेक्षा वरचे स्थान दिले आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः। गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। बौद्ध परंपरेतही महत्त्व. गौतम बुद्धांनी बुद्धत्व प्राप्त केल्यानंतर पहिल्यांदा सारनाथ येथे आपल्या 5 शिष्यमंडळांना धम्मदेशना दिली, तीही याच दिवशी. म्हणून बौद्ध धर्मीय याला विशेष मानतात. गुरूपौर्णिमा कशी साजरी केली जाते? गुरूंच्या चरणी वंदन, फुले, फळे, वस्त्र अर्पण, गुरूंच्या शिकवणुकीचे स्मरण, स्वाध्याय आणि आत्मपरीक्षण, शाळा, विद्यापीठांमध्ये गुरुपूजन कार्यक्रम. गुरु म्हणजे कोण? गुरु म्हणजे तो जो अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देतो. तो मार्गदर्शक, प्रेरणादाता आणि जीवनातील खऱ्या अर्थाने दैवत असतो. निष्कर्ष. गुरूपौर्णिमा हे केवळ एक सण नसून गुरूंच्या ऋणाची आठवण करून देणारा एक पवित्र दिवस आहे. या दिवशी आपण आपल्या गुरूंच्या पायावर माथा टेकून त्यांचे आशीर्वाद घेतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाने जीवनात यशस्वी होण्याचा संकल्प करतो. गुरुपौर्णिमेच्या आपल्याला आणि आपल्या गुरूंना हार्दिक शुभेच्छा.